Hello friends, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता सध्या माझे जरा व्हिडिओ लेट लेटच येतात, कारण मला एडिटिंग करण्यासाठी पण वेळ भेटत नाही आणि शूट करण्यासाठी पण वेळ भेटत नाही, त्यामुळे थोडंसं मागे पुढे होतच असतं. तर आता इकडे अनुष्का करते होमवर्क आणि मार्गशीर्ष महिना संपला आहे आणि खूप दिवसातून आज चिकन आणलंय. तर आता चिकन बिर्याणी बनवायचं काम चालू आहे, ते मिस्टरच बनवत चालू आहे दोघांचा होमवर्क. आज जागा बदलली तनू, हा वर बसती सोप्यावर, दाद्या खाली बसतो. आज दा- दाद्यावरती बसला, तनू खाली बसली. तर दाद्याचा तिथंच नंबर होता, बस कर तिथंच दिसते म्हणलं दाद्याचा. आणि यशची जरा तब्येत सारखी बिघडत असते आता एवढ्यात, त्याला काय होतंय काय माहिती, काय हो राहिलं आज.
एक तिथलं कातडं निघलेलं इथलं.
तोंड आलं
नाही, कातडं निघलेलं.
कस काय, मग तोंडच आलं ना. हम्म
कातडं निघलं.
आणि त्याला दोन तीन दिवस ताप पण येत होता, आता बरं वाटतंय जरा. तर त्याची आहे आता एक्झाम. कधी एक्झाम?
अठ्ठावीस जानेवारी.
अठ्ठावीस जानेवारीला आहे.
चार फेब्रुवारी.
तर एवढे क्वेश्चन पेपर त्यांनी सॉल्व केले सरावासाठी, सरावासाठी एवढे सोडवले.
नाही. हा, ठीक आहे.
किती किती क्वेश्चन पत्रिका दिली ते टीचरने?
पाच शताब्दी.
पाच दिली त्या. आणि आज पूर्ण क्वेश्चन पत्रिका लिहायला लावली आहे का?
हा, अजून एक आहे.
तर आमच्या यशचं अक्षर बघा कसं आहे, इकडचं दाखवू का?
इकडचं खराब आहे.
यशचं अक्षर कसं आहे कमेंट करून कळवा, कारण आता सध्या त्यांना पेन्सिलनीच लिहायला आहे, पेननी लिहायला नाही आहे.
माझी एक हालत खराब आहे, मी असं असं करून लिहितोय.
असंच करून लिहितोय का? मग अक्षरात जरा सुधारणा कर थोडी. तनु तुझं झालं का? हम्म हा का? किती राहिला अजून?
एका प्रश्न.
आणि इकडं चालू आहे मस्त बिर्याणी करायचं काम.
बिर्याणी झाली आता, शिजायला टाकली बघा या.
शिजायला टाकली का?
मस्त पैकी उकळते आता.
हम्म, अर्धी शिजत आली आहे.
इकडं सुक्क आहे,
तिकडं सुक्क आहे का अजून? सुक्याचा आयटम आहे का?
ते सुक्क बनवलेलं आहे, शिजू राहिलं आता.
हम्म, इकडं सुक्क बनवलंय, शिजतंय. तर खूप दिवसातून मी आज चिकन खाते, भरपूर दिवस झाले मी चिकन बंद केलं होतं खायचं.
हा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये मध्येच खाल्लंच नाही.
आणि
पण आता एकदम छान पैकी बायकोसाठी बिर्याणी बनवलेली.
फक्त माझ्यासाठी तुम्ही नाही खाणार?
म्हणलं आता बायकोने मार्गशीर्ष महिना पूर्ण बिर्याणी खाल्लेली नाही. म्हणलं चला आता आपण एवढे दिवस खात राहिलो, आम्ही खात राहिलो बाहेर, मुलं आणि आम्ही पाहुण्या रावळ्यांकडे म्हणा हॉटेलमध्ये खाल्ले आम्ही.
हम्म हम्म हा
म्हणलं बायकोने एक दीड महिना झाला बिर्याणी नाही खाल्ली, आज स्पेशल तिच्यासाठी घेऊन आलो.
हा, फक्त माझ्यासाठी एवढी बिर्याणी एकटीसाठी?
नाही नाही तुझ्यासाठी म्हणजे पण आता तुला पण खायची म्हणलं तुझ्या बरोबर आम्ही खाणारच.
हा ना, बरं तरी म्हणलं स्पेशल बायकोसाठी म्हणते म्हणून म्हणलं.
पण म्हणलं आता चला तुझ्या नावाखाली.
तर आज मला आहे ना सगळं आयतं जेवण भेटणार आहे यांच्या हातचं.
पण आयतं नाही म्हणता येत तुम्हाला, हाताखाली मीच काम येते.
मग आता तू रोज ऐकत म्हणायला लागेल, तू फक्त कांदा कापून दिलेला आहे.
हा, हिरव्या मिरच्या, लसूण सगळं सोडून दिलंय बसल्या बसल्या.
मग आता तू रोज आम्हाला आयता देते म्हणल्या. नाही नाही नाही, रोज तू आम्हाला आयता देते म्हणले, एक दिवस तू आमच्या हाताखाली आहे, काय फरक पडतो असं आहे.
बर, लय काळजी घ्यायचं काम चाललंय आज, काहीतरी काम असेल मग.
काम बिम काहीच नाही, पण प्रत्येक पुरुषाने प्रत्येक स्त्रीचा असा मान राखला पाहिजे, असा रिस्पेक्ट
हा ना, आयतं दिलं हप्त्यातून एकदा आयतं दिलं पाहिजे ना.
एकदा तरी रिस्पेक्ट म्हणजे हप्त्यातून एकदा तरी तिला आराम दिला पाहिजे त्या स्त्रीला, असं वाटतं मला. मस्त पैकी बिर्याणी झाली. आणि इकडं काय दाखव, इकडं पण मस्त सुक झालंय.
आता मस्त ताव मारायचं.
आता मस्त पैकी ताव मारून घेऊ.
हम्म.
बसा मंडळी, बसा खाली. तने बस, घेतलं का पाणी? दादा बस.
मी मागं सरकून बसणार.
हा बस, कुठं बसायचं?
हा बस बस बस, मागं सरकून बस, कंबर दुखू राहिली हो.
हम्म बस बाळा बस, अभ्यासाने कंबर
चालेल.
बठव. घ्या साहेब.
मला सगळे मोठे ताटात.
हा, तुला मोठं करते. त्याने तुला वारा देऊ का?
हा.
फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजले साडेआठ. यश निघालाय स्कूलला, नऊ वाजता बस येते ना यश?
हो.
आणि त्याचे पप्पा पण निघाले ड्युटीवर. पोहे तर काही खाले नाही, पोहे केले होते. नाश्ता का नाही केला?
चहा घेतलाय फक्त, आता निघालोय.
हम्म अजून बाकीच्यांची तयारी चालू आहे इकडं आवरा आवर.
चला आता.
कोणाच्या आंघोळ्या झाल्या, कोणाच्या नाही झाल्या. आणि इकडं बनवलेत मी पोहे. आज नाश्त्याला पोहे बनवले, कारण दुपारी शाळा सुटणार आहे. किती वाजता शाळा सुटणार आहे?
हो.
हा,
तो मन घरी येऊ तीनला.
हम्म
दोनला सुटणार आहे घरी.
दोनला सुटणार आहे का? तर इथं मी बनवलं होतं माझ्यासाठी ब्लॅक टी, म्हणजे काळा चहा, कोरा चहा.
पण घरी येऊ तीन.
आणि यशला पण प्यायचा आहे कोरा चहा. आवडतो का रे?
लवर लवर आहे मी.
हा, ब्लॅक टी लवर आहे का तू? तर हे निघाले आता. तनूचं चाललंय केस विंचरायचं. तनू पटापट आवर, नऊ वाजता बशी ती. हे चालू आहे आवरा आवरी शाळेची. नऊ वाजता बशी ती, पावणे नऊ वाजलेत बर का बाळा. आवरा पटापटा. कोणती हेअरस्टाईल आहे आज?
अशीच
हम्म
अशीच आहे.
अशीच आहे का? नाही, नऊ वाजता बस येते तरी पण आमचं आवरत नाही. इकडं काय चालू आहे काय ना? कुठे गेले?
दीदी कुठे गेली जाऊन? दीदी आवरलं का? हाय फ्रेंड्स, तर आपल्या केसांसोबत भरपूर अशा समस्या होत असतात. केस गळती होते, केस वाढणे थांबतं किंवा केसांमध्ये डॅन्ड्रफ होतो, केसांना चाई लागते आणि अशा भरपूर साऱ्या समस्या केसांसोबत तर होतच असतात. आणि त्यासाठी आपण मार्केटमधून वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू घेऊन येत असतो, पण त्याचा रिझल्ट काय आपल्याला लवकर भेटत नाही. त्यासाठी जर आपण नॅचरली प्रोडक्ट यूज केले तर आपल्याला त्याचा रिझल्टसुद्धा भेटेल आणि आपल्याला कोणताही साईड इफेक्ट होत नाही. तर मी आज असाच एक शॅम्पू तुम्हाला सजेस्ट करणार आहे केसांच्या समस्यावरती, तर तो म्हणजे हा आहे. तर हा आहे Mamaearth onion shampoo with onion and plant keratin, paraben and S L S free, dermatologically tested आहे, फॉर ऑल हेअर टाइप्स आहे. कंडिशनरसुद्धा आहे. तर हे कंडिशनर आहे Mamaearth onion conditioner with onion and coconut. आणि आपण ज्या ब्रँडचा शॅम्पू यूज करतो त्याच ब्रँडचं जर आपण कंडिशनर यूज केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ममाअर्थ हे नॅचरली प्रोडक्ट तयार करतं, यामध्ये कुठलेही केमिकल यूज केलेलं नाही आहे. आणि त्यासोबतच ममाअर्थ प्लॅस्टिक रिसायकल करतं. महिन्याला दोनशे चाळीस एम टी प्लॅस्टिक रिसायकल केलं जातं. त्यासोबतच ममाअर्थने दोन हजार पंचवीसपर्यंत वन मिलियन झाडे लावण्याचा सुद्धा संकल्प केलेला आहे. आणि जर आपण हे प्रोडक्ट ममाअर्थकडून घेतले तर ते आपल्या नावाने एक झाड लिंक करतात आणि ते झाड आपण ट्रॅकसुद्धा करू शकतो. जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर तुम्ही माझा कुपन कोड यूज करू शकता आणि माझा कुपन कोड आहे सुरेखा दोन हजार चोवीस. तर या कुपन कोडवरती तुम्हाला वीस टक्के ऑफ मिळणार आहे. हा कुपन कोड फक्त ममाअर्थच्या वेबसाईटवरतीच लागू होणार आहे. त्यासोबतच ममाअर्थ हे एक भारतीय ब्रँड आहे आणि हे product Mamaearth, Nykaa, Flipkart, Amazon, Purplle या वेबसाईटवरती सुद्धा अवेलेबल आहेत. त्यासोबतच ममाअर्थच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा अवेलेबल आहेत आणि तेथे तुम्हाला डिस्काउंटसुद्धा दिले जाईल. आणि हे प्रोडक्ट ऑनलाईन तर मिळतातच, आता ऑफलाईनसुद्धा हे प्रोडक्ट आपल्याला मिळतात. आपल्या जवळच्या स्टोअरमध्ये हे प्रोडक्ट उपलब्ध आहेत, तेथे जाऊनसुद्धा आपण हे प्रोडक्ट घेऊ शकतो. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचेच असतील तर याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तेथे जाऊनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर मामाअर्थ हे प्रोडक्ट नॅचरली आहे, यामध्ये कुठलेही केमिकल यूज केलेले नाही आहे, त्यामुळे आपल्याला कोणताही साईड इफेक्ट होण्याची भीती नाही. आणि तर या प्रकारचा शॅम्पू आहे, ट्रान्सपरंट शॅम्पू आहे आणि यामुळे आपल्याला कोणताही साईड इफेक्ट होण्याची भीती नाही. हा शॅम्पू आपण केसांवरती अप्लाय करायचा आहे. अप्लाय केल्याच्या नंतर केस धुवून टाकायचे आहे, त्यानंतर आपण कंडिशनर यूज करायचा आहे. तर हे कंडिशनर आहे ममाअर्थ ऑनियन कंडिशनर आणि केस धुतल्याच्या नंतर कंडिशनर यूज करायचं आहे. केस कंडिशनर फक्त केसांवरतीच यूज करायचा आहे, वरती टाळूवरती यूज करायचं नाही. त्यामुळे आपले केस सिल्की स्मूथ आणि शायनी होतात. त्यासोबतच केसांची वाढ सुद्धा लवकरात लवकर होते आणि याचा रिझल्ट सुद्धा खूप लवकर मिळतो आपल्याला. तर हा शॅम्पू आपण आठवड्यातून दोन वेळेस यूज करू शकतो किंवा एक वेळेस यूज केला तरी चालेल. तुम्हाला हा शॅम्पू पाहिजे असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तेथे जाऊन तुम्ही नक्की घेऊ शकता आणि यूज करून बघा, खूप फायदेशीर आहे. तर आता आलेली आहे अनुष्काची फ्रेंड आणि मी बनवते इकडं धिरडे गव्हाच्या पिठाचे, पण यांना सांगितले बेसन पिठाचे,
माहिती मला गावाच्या पिठाचे
माहिती आहे का?
बेसन पिठाचे असे आवडते.
हे मेंबर वेट करू राहिला सध्या, वेटिंगवर आहे त्यांचा नंबर.
ओ
तर यश
आ
जर मग तुला पण घे, गरम बघ चटका लागून.
मी ते खाल्लं काय
हा नक्की का? धरा, बोला काहीतरी, कशासाठी आल्या काय?
सांग का?
सुट्टी म्हणून आली ती फिरायला,
हा असंच.
असंच आली ती मैत्रिणीला भेटायला आली जवळ जवळ आहे म्हणून.
मी सकाळी तिच्या घरी गेले.
ही अनुष्का सकाळी तिच्या घरी गेलती, आता ही अनुष्काच्या घरी. दोघी मैत्रिणींना सुट्टी असली करमत नाही ना. अनुष्काची बेस्ट फ्रेंड आहे. तो नको बरं गप गप बसली. हम्म
तुला मैत्रीण नाही.
तुला मैत्रीण नाही म्हणून मग तुझी मैत्रीण बोलाव ना. हा
तिला मैत्रीण नाही.
हम्म आज थोडी बिना मैत्रिणी थोडी राहते. पतंग उडू राहिले का? ए उडवा ना, पाहू द्या कसा उडावत्या. अगं उडवा. हा ए किती हवा आहे खरं, सोडा बरं पतंग पाहू द्या. थोडी उडत असं उडव रे यश, पाहून दे कसं उडीचं.
हा पापा
हा हा असंच असंच उडवा उडवा. संक्रांत झाली आता. उडाला उडाला उडाला.
दे मला.
यशला तुला भारी येतो अगं.
अरे
ऐ तू संक्रांतीच्या दिवशी यायला पाहिजे होतं ग पतंग उडवायला. हा हे बघ गेला पण येतो. ए दाद्या का ते पाव बरं त्याला येतं का, त्याला शायनिंग हाणू राहिला.
आ उडाला उडाला उडाला, अगं उडाला खरंच.
अरे तिकडून त्या कोपऱ्यात.
अगं त्या कोपऱ्यातून तशी हवा येते बघ, ते झेंडा कसं तिकडं तिकडं पळत आहे, ते झेंडा जिकडं हलतो ना त्या साईडने हवा आहे. अरे जोराची हवा आहे, द्या सोडून सोडता ना. आता हा पतंग उडत नाहीये, त्याच्यामुळं नवीन पतंग आणायचा आहे. हाय ना अनुष्का, त्याचं काय मिस्टेक झाली? चला परत एक नवीन पतंग आणला. पहिल्या पतंगाची अवस्था अशी झाली आहे उडून उडून, आता नवीन आणलाय तो पण उडवायला सुरू केलाय आता. चला बरं, हा पतंग उडायलाच पाहिजे आता. नवीन पतंग आणून दिलाय, तुम्ही म्हणले ते जुना पतंग आहे म्हणून उडत नाही. हा नवीन बनवा. काय म्हणलं?
हिंमत असली तर बनवलं याच्या याच्यातून जा.
हा ना,
अनुष्काची पतंग.
पतंग होते.
काल तुम्ही सुटला ना, तुमची शाळा सुटली ना, तर आम्ही का एक सोबत तीन पतंग.
पप्पा आले का मग उडवा. दादा कुठे गेला होता लपायला? लपाछपी चालू आहे. वरती नाही जायचं, वरती अलाउड नाही हो लपायला. सापडलंच नाही का? हा ये.
अरे मैं समझी,
कुठं लपल्या ग?
मैं समझी.
किती लपल्या? हा कुठे दाखव, शोधून दाखव मग मी तुला खरंच म्हण.